पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अकलूजमध्ये Dhawalsinh Mohite Patil यांच्या बंगल्यात चोरीच्या हेतूने शिरल्याच्या संशयावरून बेदम मारहाण झालेल्या एका तरुणाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी Dhawalsinh Mohite Patil यांच्यासह 8 जणांविरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आहे. यापैकी दोघांना अटक करण्यात आली असून त्यांची रवानगी पोलीस कोठडीमध्ये करण्यात आली आहे. Dhawalsinh Mohite Patil यांच्यासह इतरांचा पोलीस शोध घेत आहेत. मृत तरुण मागासवर्गीय असल्यामुळे या गुन्ह्यात अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याची ॲट्रॉसिटी ॲक्ट कलमाची वाढ होण्याची शक्यता वर्तवली आहे. अभिजित उत्तम केंगार, वयवर्ष 21, राहणार वाघोली, तालुका माळशिरस असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांनी स्वतः सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीनुसार Dhawalsinh Mohite Patil वयवर्ष 45 यांच्यासह गिरझणीचे माजी सरपंच सतीश संभाजी पालकर वयवर्ष 52 व माजी उपसरपंच मयूर नवनाथ माने वयवर्ष 33, हिरा रामचंद्र खंडागळे वयवर्ष 30, राहणार महर्षी कॉलनी अकलूज आणि इतर अनोळखी 4 साथीदारांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा भारतीय दंड संहिता कलम 304, 324 आणि 34 यांची दाखल झालेला आहे. यातील सतीश पालकर व मयूर माने यांना अटक झाली असता त्यांना 25 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मृत अभिजित केंगार हा गेल्या 18 जानेवारी रोजी मध्यरात्रीनंतर उशिरा भटकत Dhawalsinh Mohite Patil यांच्या प्रतापगड बंगल्यात शिरला. तो चोरी करण्याच्या हेतूने बंगल्यात शिरल्याच्या संशयावरून त्याला पकडून जाड कॉरल मुदगल, काठ्यांनी आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. त्यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करून तपास करीत असताना CCTV footage check करण्याचा आग्रह Dhawalsinh Mohite Patil यांच्याकडे धरला. खोलीची चावी नसल्याचे कारण सांगण्यात येत होते. मात्र पोलिसांनी कायदेशीर कारवाईचा इशारा देताच खोलीचे कुलूप तोडून DVR पोलिसांनी ताब्यात घेतला.